नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, मी 5 वर्षापूर्वी जेव्हा सुशांत सिंगने सुसाईड केलं होतं कोविडच्या काळामध्ये, त्यावेळेला फेसबुकवरून एक व्हिडिओ प्रकाशित केला होता, यूट्यूबवरूनही केला असेल कदाचित. आणि सुशांत सिंगने कसं अविवेकी पाऊल उचललं हे मी मांडलं होतं. मला खूप दुःख झालं होतं, कारण सुशांत सिंग एक चांगला ॲक्टर होता, उभरता ॲक्टर होता आणि तो नक्कीच सुपरस्टार होण्याची त्याच्यामध्ये क्षमता होती. एक विवेकवादी व्यक्ती होता तो. त्याच्या वागण्यातून आणि त्याने जे सामाजिक जे स्टँड घेतले होते पद्मावती चित्रपटाच्या वेळी किंवा त्याचे काही जे चित्रपट मी बघितले होते, काय पोचे वगैरे, त्यातून एक सामाजिक मेसेज त्याने दिलेला होता. आणि तो अचानक कोविडच्या काळामध्ये 14 जून 2020 या दिवशी बातमी आली की सुशांत सिंगने सुसाईड केलं. त्याने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं आणि आतून रूम लॉक करून फासावर तो चढला. हे पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी हे सगळं शोधलं आणि मुंबई पोलिसांनी तसा रिपोर्ट दिला. मग तो सेंट जॉर्ज हॉस्पिटलमधूनही रिपोर्ट आला पोस्टमार्टमचा की याने असं असं स्वतःला संपवून घेतलं. त्याच्यानंतर पुढे जेव्हा ही केस CBIकडे जायचं ठरलं, जे बिहार त्याच्यामध्ये एंट्री झाली, सेंट्रल गव्हर्नमेंटने इंटरफेअर केलं, याच्यात राजकारण झालं, तेव्हा तो पोस्टमार्टम रिपोर्ट एम्समध्ये गेला आणि एम्सने, दिल्लीमधील एम्सने त्यावेळेला जाहीर केलं की ह्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, हा परफेक्ट रिपोर्ट आहे. आणि सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलं की मुंबई पोलिसांनी जो तपास केलेला आहे तो परफेक्ट आहे, त्याच्यातही काही प्रॉब्लेम नाही. परंतु आता त्याच्यात बिहारचा एलिमेंट आल्यामुळे केस ती CBIकडे गेली. ही वेळ होती जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, भाजप नव्हतं, भाजप विरोधात होतं. ही वेळ होती की जेव्हा बिहारमध्ये इलेक्शन येत होतं आणि तिथे BJPला मुद्दे हवे होते इलेक्शनसाठी, जातीय मुद्दे, धार्मिक मुद्दे, ते चालू असताना ही घटना घडली. आणि बिहारमध्ये 7 ते 9% राजपूत लोक आहेत. हा बिहारी लोकांमध्ये एक बिहारी अस्मिता जागवायची, राजपूतांची अस्मिता जागवायची, महाराष्ट्राच्या विरोधामध्ये, विशेषतः काँग्रेसच्या विरोधामधलं एक वातावरण तिकडे करायचं, याचा एक चान्स <coughs> BJPला मिळाला. आणि मग सुशांत सिंगची आत्महत्या ही आत्महत्या नाही, <coughs> एक्सक्यूज मी, तर हा खून आहे याचा प्रचार सुरू झाला. <clears throat> याच्यासाठी BJPचे लोक बोलायला लागले. बिहार पोलीसमधला एक मोठा अधिकारी आहे की जो परत BJP पुन्हा रिटायर होऊन BJPचं इलेक्शन लढणार होता BJPकडून या इलेक्शनला, तो जाहीर येऊन मीडियामध्ये बोलायला लागला. काही राजपूत संघटनांना कामाला लावलं गेलं. बॉलिवूडमधले काही ॲक्टर ॲक्ट्रेसेस बोलायला लागले या विषयावर, अचानक त्यांना कामाला लावलं गेलं. सुशांत सिंगची फॅमिली देखील याच्यावर स्टँड घ्यायला लागली की हा खून आहे आणि याच्यात तुम्ही आता त्याची जी प्रेयसी आहे रिया रिया चक्रवर्ती तिचा याच्यामध्ये रोल आहे वगैरे ते बोलायला लागले. म्हणजे हे सगळे रिपोर्ट्स येऊन सुद्धा हे सुरू होतं आणि गोदी मीडिया मोठ्याने याचा माहोल करायला लागला आणि अंधभक्त तर जोरात सोशल मीडियावर धुमाकूळ घालत होते. आता हे सगळं सुरू असताना रिया चक्रवर्ती जी त्याची गर्लफ्रेंड होती तिचा छळ सुरू झाला. तिला 27 दिवस याच्यात जेल झाली आणि रिया सुशांत सिंगच्या आत्महत्येच्या काहीच दिवस आधी त्याची जी सेक्रेटरी होती, मॅनेजर होती, तिचं नाव होतं दिशा सालियान. तिचा देखील मृत्यू झालेला होता आणि ती बिल्डिंगवरून पडून तिचा मृत्यू झाला. तर याचा तपास झालेला आहे, पोलीस तपास झाला आहे, CBI झालं आहे, सगळं झालेलं आहे. हा ॲक्सिडेंट होता म्हणून हे समोर आलेलं आहे. याच्यावर पुढे काही झालं नाही, फक्त आरोप प्रत्यारोप होत राहिले. आता या सगळ्यामध्ये हे BJPच्या काँग्रेसच्या विरोधात वातावरण करायचं, महाराष्ट्राच्या विरोधात वातावरण करायचं आणि बिहारची अस्मिता जागवायची म्हणून कोणाला तरी याच्यामध्ये टार्गेट करण्याचं एक षडयंत्र रचलं गेलं आणि त्याच्या टार्गेट आदित्य ठाकरेंना रचलं गेलं की हा जो आत्महत्या झाली हा आत्महत्या नसून हा खून आहे आणि ह्या खुनामागे आदित्य ठाकरे आहे. आणि त्याच्यात अजून एक दुसरी एक थेरी मांडली गेली की ही जी दिशा सालियान काही दिवस आधी जी ॲक्सिडेंट होऊन गेली असा रिपोर्ट आले आहे, ह्या दिशा सालियानचा मर्डर झाला, तिचा खून झाला आणि त्याच लोकांकडून याला सुशांत सिंगला देखील धोका होता असं त्याला स्वतःला भीती वाटत होती आणि मग तो अशा पद्धतीने संशयास्पद मेला. तर या सगळ्यांमागे कुठेतरी आदित्य ठाकरे आहे असं वातावरण हे बिहारमध्ये केलं गेलं. म्हणजे बिहारच्या राजपूत लोकांशी मी बोललेलो आहे काही आणि त्यांना आजही त्यांच्या डोक्यामध्ये हे आहे की हो, सुशांत सिंगचा खून झालेला आहे आणि त्या खुनामागे हे असं सगळं षडयंत्र आहे. म्हणजे हे सगळे रिपोर्ट्स येऊन 5 वर्ष होऊन, 5 वर्ष केंद्रात BJPचं सरकार, इकडे गेल्या अनेक वर्ष 3 वर्ष 4 वर्षापासून BJP प्रणित सरकार आहे असं होऊन सुद्धा हा गैरसमज पसरवण्यात आला. आणि आज CBIने काल एक क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे ही CBI की हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये सुशांत सिंगचा सुसाईड झालेला आहे आणि ही जी रिया चक्रवर्ती त्याची जी गर्लफ्रेंड तिच्यावर जो आरोप केलेला होता, कागदोपत्री तिच्यावरच आरोप होता, उद्धव यांचा आदित्य ठाकरेंचं कुठेही कागदोपत्री नाव नव्हतं. हे फक्त मीडियामध्ये आणि लोकांमध्ये मतदारांमध्ये गैरसमज करण्यासाठी स्टेटमेंट्सद्वारा हे उठवलं गेलं होतं त्यांना टार्गेट करण्यासाठी. आता क्लोजर रिपोर्ट आलेला आहे आणि हा ही सुसाईडच आहे आणि त्यात रिया चक्रवर्तीचा काहीही संबंध नाही असं CBIने क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे रिया चक्रवर्ती आणि सुशांत सिंग यांनी सुझान पारकर नावाच्या एका सायकॉलॉजिस्टची हेल्प घेतलेली होती आणि ते ऑनलाईन ते तिच्याकडनं कन्सल्टेशन करायचे. का तर सुशांत हा स्ट्रेसमध्ये होता, कदाचित त्याला काही ॲडिक्शन्स देखील असतील आणि त्याला सायकोथेरपी सुरू होती आणि त्याच्यातून ही सुसाईड उद्भवली असणार असं या सुझान पारकरने सुद्धा यूट्यूबवर येऊन जाहीर केलं. जनरली असं केलं जात नाही, परंतु जेव्हा काही एक्स्ट्रॉर्डिनरी सिच्युएशन येते तर त्यांनी म्हणलं की हे एवढं घाणेरडं राजकारण चाललेलं आहे की मला समोर येऊन सांगावं लागतंय की he was psychology patient and he was being treated by myself, मी त्याला डिप्रेशनमधून काढायचा प्रयत्न करत होते, असं त्यांनी सुद्धा स्वतः सांगितलं. म्हणजे हे सगळं जे चाललेलं होतं, रिया चक्रवर्ती, दिशा सालियान आणि हे सगळे हे बॉलिवूडचे काही लोक, गोदी मीडियातले काही लोक, त्या रिया चक्रवर्तीला त्यांनी अक्षरशः छळलं, पोलिसांनी छळलं, 27 दिवस जेलमध्ये ठेवलं. या बीजेपीच्या लोकांनी का नको नको ते स्टेटमेंट्स केले, महाराष्ट्राच्या विरोधामध्ये वातावरण तयार केलं त्यावेळेला. आणि या सगळ्याचं कारण काय होतं तर त्यांना बिहारमध्ये इलेक्शन जिंकायचं होतं, तिथल्या राजपूतांना एकत्र करायचं होतं आणि त्या एकत्र मत सगळं घ्यायचं होतं, म्हणून त्याच्यासाठी त्यांनी बॅनरबाजी केली तिकडे, हम सुशांत का बली खून नहीं भूलेंगे अशा प्रकारचे बॅनर लावले तिथे बीजेपीच्या लोकांनी बिहारमध्ये आणि महाराष्ट्राच्या विरोधात वातावरण केलं, महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधात वातावरण केलं आणि काही लोकांना जे उभरते लीडर्स आहेत विरोधी पक्षातले त्यांना टार्गेट केलं गेलं. आणि याचं निघालं काय तर AIIMS, CBI, Mumbai police, Saint George hospital, Sushant सिंगचं medical treatment करणारे लोक, या सगळ्यांनी कुणीही हे खून आहे किंवा हे काही षडयंत्र आहे हे कन्फर्म केलं नाही. त्यांनी सगळ्यांनी हे सांगितलं की this is a suicide case आणि त्याचा मृत्यू जो झाला तो अशा पद्धतीने सुसाईड करून झाला. मात्र भाजपच्या लोकांनी media, police, Bihar police, CBI, social media या सगळ्या यंत्रणेला आणि बॉलिवूडमधले काही जे भाजपचे क्लोज आहेत ते त्यांचे पोपट आहेत आणि काही भाडोत्री राजपूत नावाने संघटन चालवणाऱ्या ज्या संघटना आहेत, थोडीपाणी करणाऱ्या, यांना सोबत घेऊन त्यावेळेला याचं मोठं राजकारण केलं आणि 5 वर्षानंतर आता CBIने क्लोजर रिपोर्ट जाहीर केला, सबमिट केला. तर हे अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण 5 वर्ष चाललं या सुशांत सिंगच्या आत्महत्येच्या संदर्भात. आणि आता पुन्हा हा CBI report submit होणार याची कुणकुण लागली की काय, म्हणून हेच प्रकरण आता सुशांत सिंगला बाजूला काढायचं आणि दिशा सालियानला घेऊन परत काढलंय याच भाजपच्या काही पोपटांनी की ज्यांना लावून दिलं जातं कामासाठी. आणि तुम्ही आता बोला, आदित्य ठाकरेंना बोला किंवा हे प्रकरण उचला आणि लोकांचं लक्ष डायव्हर्ट करा. कशावरून डायव्हर्ट करा, तर प्रशांत कोरटकर हा RSSचा फडणवीस यांचा जो जवळचा माणूस आहे त्याच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी. काय झालेलं आहे, प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवरायांच्या विरोधामध्ये अत्यंत घृणास्पद असं वक्तव्य केलेलं आहे. त्याने छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वाईट स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्याने इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याचा धोका दिला आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये सध्या ब्राह्मणांचं राज्य आहे, त्यामुळे नीट राहा, तुम्हाला बघून घेऊ कोल्हापूरमध्ये येऊन तुला, अशा प्रकारचं घाणेरडं काम केलेलं आहे. त्याला वाचवण्यासाठी, त्याच्यावरून डिस्ट्रॅक्शन करण्यासाठी आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये जे फेल्युअर येत आहे त्याच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी पुन्हा आपल्या महाराष्ट्रातल्या एका नेत्याला टार्गेट करून हेच प्रकरण उकरून काढण्यासाठी काही जे गुलाम लाचार लोक आहेत त्यांना कामाला लावलेलं आहे भाजपने. मला कुठल्याही महाराष्ट्रातल्या नेत्याला वाचवायचं नाही, त्याचा डिफेन्स करायचा नाही याच्यामध्ये, किंवा कुठल्याही नेत्याच्या विरोधात बोलायचं नाही, पण हे अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण देशामध्ये आणि विशेषतः राज्यामध्ये चाललेलं आहे. हे मी याच्यावर याच्यासाठी बोललो कारण मी याच्यावर 4 व्हिडिओ कोविडच्या काळात केले होते. एक मी सुशांत सिंग राजपूतच्या फॅमिली मेंबर्सला अपील करणारा व्हिडिओ केला होता की हे क्लिअर कट मॅटर आहे, कारण हे मला बऱ्याच लोकांनी आतून देखील माहिती दिली होती की हे असं असं मॅटर क्लिअर कट आहे आणि त्यामुळे मी त्यांना अपील करत होतो की तुम्ही अशा प्रकारचा राजकारणाला बळी पडू नका, कारण त्यांचे क्लोज नातेवाईक हे BJPचे मेंबर आहेत बिहारमध्ये आणि ते तिथून BJPचा अजेंडा चालवत होते, म्हणून मी त्यांना अपील केलं होतं. एकदा या सुझान पारकर बाई बोलल्या जाहीर, त्यावेळेला मी व्हिडिओ केला होता. आणि एकदा CBIचं 1 वर्ष झालं तरी CBIने काहीच रिपोर्ट सादर केला नाही म्हणून त्याच्यावर व्हिडिओ केला होता. आणि एकदा सुशांतच्या जेव्हा त्याने आत्महत्या केली तेव्हा असं मी 4 वेळा या विषयावर बोललो आहे. म्हणून हा क्लोजर रिपोर्ट सबमिट झाल्यानंतर मला पुन्हा वाटलं की आपण याच्यावर एक बोलूयात आणि पुन्हा लोकांना आठवण करून देऊयात की महाराष्ट्राचं राजकारण घाण करण्यासाठी भाजपच्या लोकांनी काय काय केलेलं आहे आणि ते अजूनही करत आहेत. लक्षात घ्या. जय महाराष्ट्र.